त्यांनी प्रत्यक्षात सांगितलं की जरांगे पाटील यांच्या मागणीला आमचा पाठिंबा आहे, एवढ्या क्लिअर शब्दामध्ये ते आम रत्नागिरीच्या जाहीर सभेमध्ये बोलले. त्याच्यामुळे आपण बघितलं असेल की अनेक ओबीसी संघटनांनी शरद पवार यांचा निषेध केला आणि एवढे वर्ष ते आम्हाला वापरत राहिले, अशा रीतीचे बोर्ड्सही लागलेले आहेत, ही परिस्थिती आहे. आणि त्यावरनं मी असं आपल्याला म्हणालो की ओबीसी आणि मराठा समाज यांच्यात दुफळी आलेली आहे. ओबीसी हा आरक्षणवाद्यांचं ने नेतृत्व करतोय आणि मराठा समाज जो आहे हा आरक्षण विरोधी अशा भूमिकेमध्ये तिथे आलेला आहे.
त्या पाठोपाठ आता धनगर समाज देखील रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळतंय. आरक्षणासंदर्भात भूमिका स्पष्ट करावी नेत्यांनी, अशी त्यांची एक मागणी.
मान्य आहे ना त्यांचे, तेही तेही आंदोलन चालू आहे.
म्हणजे त्यांचे जे आमदार आहेत नरहरी झिरवळ, ते स्वतः आता मंत्रालयाबाहेर आंदोलन करतायत की धनगर समाजाला एस टीतून आरक्षण देऊ नये. आपली काय भूमिका?
सरकार बघून घेईल त्याच्यावरती, आम्ही काही सरकार नाही आहोत. ज्या दिवशी आम्ही सरकारमध्ये जाऊ त्या दिवशी आम्हाला त्या प्रश्नामध्ये लक्ष घालावं लागेल, त्याच्या अगोदर नाही.